मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आम्ही पोचलो आहे मांजरी येथे यादव यांच्या घरामध्ये आणि इथं साप आहे असं म्हणत आहेत. बघू कोणता साप दिसतोय तो.
सोडतोय ते काय धरेल.
मित्रांनो, बघू शकताय, धामण जाती साप आहे. भरपूरच मोठा असा साप आहे आणि बेडकी तोंडामध्ये घेऊन बसलेला आहे. बघू शकताय तुम्ही कसं बेडूक धरलेलं आहे. बघू शकताय मित्रांनो, बेडूक घेऊन पळून जात आहे हा साप. बघू शकताय तुम्ही, भरपूरच जोरानं पळत आहे. बेडूक तोंडामध्ये आहे त्याच्या आणि ते घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे.
थांब थांब, काय
बघू शकताय कसं बसलेलं आहे निवांत असं.
धर धर.
मित्रांनो, आमचे सर्पमित्र आता व्यवस्थितरित्या पकडतील त्याला.
धामण आहे.
मित्रांनो, बघू शकताय भरपूरच मोठी अशी साईजची धामण जातीची साप आहे, जेणेकरून 7 ते 8 फूट एवढ्या लांबीची धामण जातीची साप आहे. बिग साईज आहे भरपूरच. आणि आमचे सर्पमित्र त्याला आता हँडल करत आहेत. बघू शकताय तुम्ही. बघू शकताय अंगावर येण्याचा प्रयत्न करत आहे हा साप. भरपूर मोठा असा हा धामण जातीचा साप आहे, बिनविषारी साप आहे.
ते सोडलं एक.
मित्रांनो, बघू शकताय त्याचा भक्ष्य खाण्याकरिता हा आलेला होता. त्याचं भक्ष्य म्हटलं तर एकतर बेडूक नाहीतर उंदीर हा त्याचा भक्ष्य आहे.
हा ते काय की
काय तर पोतं नाही तर काय तर द्या.
आणि आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरित्या हँडल करत आहेत. बघू शकताय तुम्ही, भरपूरच मोठी अशी ही धामण जाती साप आहे. बघू शकताय तुम्ही. मित्रांनो, बघू शकता जीभ कसं काढत आहे हा साप. भरपूरच मोठा असा हा धामण जातीचा साप आहे.
मित्रांनो, हा साप चावला तरी देखील काय होत नाही, परंतु जास्तीत जास्त माणसं घाबरतात. हा बिनविषारी साप आहे आणि साप म्हटल्यावर कोणी पण घाबरणारच. आणि सापाची माहिती असल्याशिवाय कोणीही साप पकडण्याचा प्रयत्न करू नये.
हम्म. नितीन पोते घ्या किती
पुरेपूर त्याची पहिला माहिती घ्यावी. हा साप कुठला आहे, बिनविषारी साप आहे का विषारी साप आहे, माहिती असल्याशिवाय कोणीही साप धरण्याचा प्रयत्न करू नकासा.
मोठा आहे भरपूर.
आणि आमच्याकडं हा साप भरपूरच आढळून येतो. धामण जातीचा साप बिनविषारी साप आहे.
हम्म.
आणि आमच्याकडे विषारी साप आढळून येतात म्हणजे तर नाग, घोणस आणि मण्यार या तीन जातीचे साप आमच्याकडे विषारी साप आढळून येतात. ही साप चावल्यानंतरनं जेणेकरून तुमच्या जवळच्या सरकार दवाखान्या हॉस्पिटलमध्ये पेशंटला नेण्याचे करावे. तिथं त्या ह्याची लस उपलब्ध आहे.
<laughs>
आणि आमचे सर्पमित्र आता व्यवस्थितरित्या त्याला पॅक करून थोड्याच वेळानंतर आम्ही ह्याला पर्यावरणामध्ये सोडू. ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करावं, लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.
मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी हा पकडलेला धामण जातीचे साप आम्ही सोडण्याकरता इथे पर्यावरणामध्ये आलेलो आहोत. बघू शकताय तुम्ही, आमचे सर्पमित्र आता ते सोडतील.